Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. टण्णु गावातील शेतकऱ्यांच्या गोठ्यातील ती बॉम्ब सदृश्य वस्तू अखेर केली निकामी. इंदापूर तालुका इंदापूर येथील मोहिते वस्ती या ठिकाणी सोमवारी दत्तात्रय तुळशीराम मोहिते यांच्या गोठ्यात बॉम्ब सदृश्य वस्तू सापडली होती. त्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रात्री उशीर झाल्यामुळे अंधारात याचा तपास व पुढील कारवाई करणे अवघड जात असल्याने तपास थांबविण्यात आला होता. त्यानंतर चौदा फेब्रुवारीला मंगळवारी संपूर्ण तपास करून पुणे शहर आणि ग्रामीणच्या बी डी डी एस या पथकाच्या मदतीने ती बॉम्ब सदृश्य संशयास्पद वस्तू दुपारी निकामी करण्यात आली. जरी ही बॉम्ब सदृश्य वस्तू निकामी केली असली तरी या ठिकाणी ती आली कशी, या पाठीमागील उद्देश काय आणि तो कोणी आणला यांसारखे अनेक प्रश्न आता पोलीस यंत्रणेसमोर उभे राहिले आहेत. त्याची उत्तरेही पोलिसांना शोधावी लागणार आहेत. मोहिते यांच्या शेतात बॉम्ब सदृश्य वस्तू असल्याचा फोन पोलीस यंत्रणेला आला होता. त्यानंतर तातडीने पोलिसांनी घटनास्थळी येऊन ही वस्तू संशयास्पद असल्यामुळे पुणे ग्रामीणच्या पथकाला बोलावण्यात आले. पथकाने त्याची पाहणी केल्यानंतर ते स्फोटक असल्याचे निष्पन्न झाले. सुरक्षित स्थळी नेऊन त्याचा स्फोट घडवत ते नष्ट करण्यात आले. स्फोटानंतर त्याचे जे अवशेष आहेत ते ताब्यात घेऊन तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत, अशी माहिती इंदापूरचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी दिली. Vishwa twenty four न्यूजसाठी आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.